Tivsa शहरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. पाण्याच्या मूलभूत प्रश्नाबाबत सरकारचं लक्ष वेधण्यासाठी तिवसावासियांनी धरणे आंदोलन आणि स्वाक्षरी मोहीम राबवूनही त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आता येत्या आठ दिवसात हा प्रश्न न सोडवल्यास विविध प्रकारची तीव्र आंदोलनं करण्यात येणार असल्याचा इशारा Tivsa नगरपालिकेचे पदाधिकारी आणि गावकऱ्यांनी दिला आहे.
Tivsa शहराची पाणी पुरवठा योजना मंजूर झालीच पाहिजे. Tivsa शहराची पाणी पुरवठा योजना मंजूर झालीच पाहिजे. महायुती सरकारचा. प्रशासनाच्या आणि महायुती सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा या निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. सव्वीस महानगरपालिका, नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या तांत्रिक समितीची जी मान्यता आहे पाणी पुरवठा योजनेची, ती नऊ महिन्यापूर्वी ऑक्टोबर महिन्यात देण्यात आली होती. परंतु केवळ राजकीय हेतूनं Tivsa येथील नागरिकांना, सामान्य जनतेला, माता भगिनींना जनावरासारखी वागणूक देऊन अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत असून ही पाणी योजना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासकीय मान्यता देऊन तातडीनं मंजूर करावी ही आमची प्रमुख मागणी मान्य करावी अशी विनंती या ठिकाणी आम्ही या निवेदनातून केलेली आहे.